इंटेलिजन्सची कंन्सेप्ट. Intelligence हा शब्द जड वाटू शकतो, परंतु तो आपण सर्वजण दररोज वापरतो. हे आपल्या मनातील टूलसेटसारखे आहे, जे आपल्याला आपल्या भूतकाळातून शिकण्यास, नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यास, गुंतागुंतीच्या गोष्टी समजून घेण्यास आणि समस्या शोधण्यासाठी लॉजिकचा वापर करण्यास मदत करतो. याचा सोप्या शब्दात विचार करूया. उदाहरणार्थ, आपण कधी गणिताची समस्या सोडवलीये का? त्या कामांसाठी लॉजिकल विचार आणि समस्या सोडवणे आवश्यक आहे, जो इंटेलिजन्सचा भाग आहे. पण intelligence म्हणजे केवळ गणित किंवा पझल्समध्ये पारंगत असणे नव्हे. खरं तर यात बऱ्याच वेगवेगळ्या क्षमतांचा समावेश आहे. एखाद्या सिम्फनी कंडक्टरची कल्पना करा, जो म्युझिशियन्सच्या संपूर्ण ग्रुपचा समन्वय साधून सुंदर म्युझिक बनवतो, किंवा एखाद्या फुटबॉल प्लेयरची कल्पना करा, जो खेळादरम्यान विजेसारखा वेगवान निर्णय घेऊ शकतो. हे लोक म्युझिकल आणि बॉडीली कायनेस्थेटिक intelligence दाखवत आहेत. अमेरिकन सायकोलॉजिस्टच्या सिद्धांतानुसार, जो की हॉवर्ड गार्डनर आहे, ते म्हणाले की इंटेलिजन्सचे खरे तर आठ वेगवेगळे प्रकार आहेत. त्यांच्या यादीमध्ये लिंग्विस्टिक, शब्दांसोबत चांगला, लॉजिकल मॅथमॅटिकल, नंबर्स आणि लॉजिक सोबत चांगला, स्पेशल, अवकाश आणि व्ह्यू सोबत चांगला, म्युझिकल, ध्वनी आणि लयीसोबत चांगला, बॉडीली कायनेस्थेटिक, शरीराच्या हालचालीसोबत चांगला, इंटरपर्सनल, इतरांना समजून घेण्यात चांगला, इंट्रापर्सनल, स्वतःला समजून घेण्यात चांगला आणि नॅचरलिस्टिक, निसर्ग समजून घेण्यात चांगला intelligence यांचा समावेश आहे. आता भावनांबद्दल बोलूया. तुमचा मित्र कधी दुःखी आहे हे तुम्ही सांगू शकाल का, जरी ते लपवण्याचा प्रयत्न करत असेल तरी? जेव्हा तुम्ही अस्वस्थ असता तेव्हा तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकता का? जर तुम्ही करत असाल तर तुम्ही इमोशनल इंटेलिजन्सचे प्रदर्शन करत आहात. या प्रकारचे intelligence म्हणजे स्वतःमधील आणि इतरांमधील भावना ओळखणे आणि हाताळणे. हाच आपल्याला लोकांशी चांगले जुळवून घेण्यास, त्यांना सहानुभूती दाखवण्यास आणि आपल्या स्वतःच्या भावना मॅनेज करण्यात मदत करतो. सिरी किंवा अलेक्सासारख्या आर्टिफिशियल intelligence देखील इंटेलिजंट वाटू शकतात. आपण काय बोलतो ते ते समजू शकतात, प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात आणि चांगले प्रेडिक्शन देण्यासाठी डेटामधून देखील शिकू शकतात. उदाहरणार्थ, नेटफ्लिक्स किंवा यूट्यूब सारखे प्लॅटफॉर्म्स आपण याआधी पाहिलेल्या गोष्टींच्या आधारे आपल्याला आवडीतील असे शो सुचवण्यासाठी ए आय वापरतात. परंतु ए I human इंटेलिजन्सच्या काही भागांची नक्कल करू शकतो, तरीही तो भावना किंवा जाणीव अनुभवू शकत नाही, जे आपले विचार, भावना आणि आपण कोण आहोत याची जाणीव आहे.
Intelligence समजून घेणे म्हणजे आपण आणि आपली उपकरणे देखील जगाशी कसा संवाद करतो याबद्दल एक रहस्य उघडण्यासारखे आहे. विद्यार्थ्यांना शिकण्यास मदत करण्याची इच्छा असलेल्या शिक्षकांपासून ते स्मार्ट ए आय तयार करणाऱ्या सायंटिस्ट्सपर्यंत प्रत्येकासाठी हे महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या इंटेलिजन्सबद्दल आपण जितके अधिक समजून घेऊ, तितके चांगले आपण प्रत्येकाच्या अद्वितीय सामर्थ्यांचे कौतुक करू शकतो आणि आपले जग एक चांगली जागा बनवण्यासाठी या टूल्सचा वापर करू शकतो.